विनंती आहे, सहकार्य करा कोचेस.
ऐका एक मिनिट. 92 किलो सेमीफायनल मॅच क्रमांक 2 वरती लढतींना प्रारंभ होतोय. अभिजित भोईर पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम, मोईन दिलावर मुलानी सोलापूर जिल्हा ब्लू कास्ट्यूम. सेमीफायनल 92 किलो 2 नंबर मॅचला या.
92 किलो वजन गटाच्या सेमीफायनल कुस्त्या मॅट क्रमांक 2 वर होतील. गादी विभागाचे सर्व पैलवान नोंद घ्या. 92 किलो वजन गटाची कुस्ती लागेल.
अभिजित भोईर, मोईन दिलावर मुलानी ब्लू कास्ट्यूम.
अभिजित भोईर पुणे जिल्हा लाल कास्टूम मध्ये.
ऐका देवकाते हा आले इकडे पुकारायला. अभिजित भोईर पटकन या सेमीफायनल 92 किलो आणि ऋषिकेश मोईन मुलानी. अभिजित भोईर या पटकन या, मान्यवर आलेले आहेत. Moin Mulani blue costume 92 kilo semi final.
एक तुफानी कुस्ती चालू आहे. श्रीनाथ गोरे सोलापूर विरुद्ध अंगद बुलबुले पुणे जिल्हा.
Moin Mulani 92 kilo semi final mat क्रमांक 2 वरती ताबडतोब या. चला मोईन मुलानी 92 किलो सेमीफायनल.
चालू कुस्तीनंतर 65 किलो वजन गट माती विभाग सेमीफायनलच्या लढतींना प्रारंभ होतोय.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती,
सचिन आबा जांभूळकर यांचे सहर्ष स्वागत आहे.
कोचेस दोघंच थांबायचंय. ब्ल्यू
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती माती आखाडा क्रमांक 2 वरती.
साईड पंचा बसले सर्व साईड लावा, त्याच्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही.
स्वस्तिक
साईड पंचा बसले सर्वजण विनंती आहे, सर्वजण साईड लावायचंय.
चला मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे. Semifinal 92 kilo.
Blue एकच कोच.
एक अटीतटीची लढत, श्रीनाथ गोरे विरुद्ध अंगद बुलबुले.
आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहकारी चारू जगताप यांचे सहर्ष स्वागत आहे.
मेडिकल टीम मॅट क्रमांक 1 वरती या. मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1.
बूट बूट ओ साहेब, बूट बूट ओ कोच कोच बूट घालून. डॉक्टर मित्र,
डॉक्टर माझ्या आखाडा क्रमांक 2 वरती यायचंय. डॉक्टर 2 जणांची टीम इकडे पाठवा.
कुस्ती थांबू द्या.
हे वैद्यकीय टीम.
खाली उतरा सगळेजण. आखाड्यावर कोणी बसू नका, विनंती.
ब्लिडिंग आहे ना? ब्लिडिंग नाही.
92 किलो दुसरी सेमीफायनल. श्रेयस राहुल घाट कोल्हापूर शहर रेड कास्ट्यूम, ऋषिकेश उत्तम पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. शहर विरुद्ध जिल्हा सेमीफायनल 92 किलो. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
पुन्हा कुस्तीची सुरुवात. अक्षय चव्हाण लाल पट्टीमधील,
एक
सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमधला. स्कोर बोर्ड साईडला सरका आणि एकच कोच थांबा. ब्ल्यू एकच कोच थांबा.
आखाडा क्रमांक 2 वरती चालू असेल प्रेक्षणीय कुस्ती.
सोलापूर आलेले शरीफ शेख, विलास तेके, जावेद शेख, शिवाजी लोमटे, अनिल कोंडकर, भारत पांढरे, विजय भोसले या सर्वांचं अहिल्यानगर कुस्ती संघाच्या वतीने तसेच आमदार संग्राम भैया जगताप वतीने सहर्ष स्वागत आहे.
एक जबरदस्त कुस्ती माती आखाडा क्रमांक 1 वरती श्रीनाथ गोरे विरुद्ध अंगद बुलबुले.
डॉक्टर माता क्रमांक 2 वरती या. डॉक्टरची टीम आलेला डॉक्टर मित्र.
तुरुंग अधिकारी बिभीषणजी तुतारे यांचंही अहिल्यानगर कुस्ती संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी विजयी, फायनल मध्ये धडक.
भारतीय जनता पार्टीचे युवा नेते प्रकाशजी भळगट, करणजी भळगट, तसेच माजी नगरसेवक संपत नरवडे, तुषारजी पोटे, अमितजी गटणे या सर्वांचा अहिल्यानगर कुस्ती संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
65 किलो वजन गट माती विभाग सेमी फायनलला सुरुवात होते. अनिकेत मगर सोलापूर लाल पट्टी आणि कुमार देशमाने अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती.
जयदीप गायकवाड पनवेल केसरी,
ए ए गव्हाणे.
निलेश लोखंडे हिंदू हरियाणा केसरी, सभापती दत्तात्रय गुंजवारे या सर्वांचा अहिल्यानगर कुस्ती संघाच्या वतीने तसेच आमदार संग्राम भाई जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
कुस्तीचा मध्यांतर लाल 6, निळा 2. अरे ब्लू एकच कोच थांबायचा आहे, विनंती आपल्याला, ब्लू एकच कोच थांबा.
चालू कुस्तीनंतर सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी आणि शनिराज निंबाळकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. 65 किलो वजन गट माती विभाग सेमी फायनलची लढत.
चला त्रिवत गात कोल्हापूर शहर रेड काशोम ऋषिकेश पाटील ब्लू काशोम आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजित भोईर.